नमस्कार मित्रांनो, आज भिंती कोसळण्याचं काम चालू आहे. सगळे भिंती आता कोसळून घालूचे आहेत, पूर्ण घर खाली करूचा. आज दिवसभरात सगळे भिंती पाडूचे आहेत.
पहिला सगळं प्लॅस्टर काढूचा लागतं ना?
होय तर नाही येत आहे. येत नाही.
बहुतेक दोन तीन भिंती झाले पाडून. अजून बराचसा काम आहे. व्यवस्थित चला करायच्या हायवे घावायचं. हे लगेच येतील, प्लॅस्टर नाही ना? हेंका कामाकडे बरा दिलास. हेंका जेवण करूचा आचारी तुमचे. हो, आज गोडा आज नाही होते. डाळ करतास का? चल जाऊया, काहीतरी खाऊया. कणकवली जाऊया. हं? हो. काय हो, आज नुसते फिरतास? आराम आहे मग बसा ना एका जाग्यावर काहीतरी.
जाऊन झोपणार.
झोपा झोपा.
हा, येणार.
घ्यावा आणि झोपा औषध. हा, तुमचे जोडीदार बघा काय करतात. हा, त्यांका मदत तरी करू घ्यावा. हा, काय कोंबडी पाळूया परत? आणा नो. नाणी करतात पकडे वरती आंघोळी. ही चूल अशी नाही किती लावलास बा काय बा नो? अशीच नाही, अशी नाही किती लावला.
ओपन व्हायची आग आणायची.
कशा?
अरे आग भडकली तर कागद नाही लागायची.
हा.
हे बादली हे भरून घेतलंस, तिकडे हे चालू अग्नी. हे लादी आणून द्यावा.
बेळगाववाले बोलू काय
आमका नको.
होय, आम्ही सध्या राहताव आणि या किती रोंबाटा बघा तुम्ही. सगळा त्या घरातला <laughs> आणून टाकलेला. आतमध्ये जाऊया. हे बघा, ह्यो पहिलो, ह्यो एक रूम टीव्हीचो, त्याच्यानंतर ह्यो मधलो.
दे आता जरासा.
इल्लच मागा.
रामा, काय मी सांगितलं, चूल येणारच नाही तर. तापलेचा विषय ना.
अशीच म्हणजे मातीत जॉईन करायचं होय.
नको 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 नको, ती एक साइड रामा बरी आग करू.
हा, अशी सरळ आग करू.
हा सर.
एवढी कट करायची.
एक साइड बरी होती.
मटण बिटन शिजवताना बरोबर.
<laughs> तापल्याचा विषय ना, प्लॅस्टरने जॉईन केलेले होते. नुसते मातीवरचे असते ना ते इली असते.
उद्या हो हा, काल बहुतेक पाडलेला ना आम्ही. झाला पडला तो.
अरे अरे.
तो का तो का असं. आणि उद्या कसा जोशी पण गंधता.
आणि मी झोपतो बघ आतमध्ये माकडा आता. लक्ष दिला का?
नाही ला. जा, थांब जरा.
वाटतं हे पाडूचा भीत डायरेक्ट.
तुमची डाळ उकाडली. भीत पडली. माझा माणूस दिलेला काम करून घ्यायचा. हा.
मंडळी, आज दिवसभरात ना सगळे भिंती पाडून झाले. हे बघा व्यवस्थित. फक्त आता हे चिरे उचलूचे आहेत, ते आता उतरू गये.
केळी जाऊ दे, केळी नको काढूचोच होत. ते केळी काढूचोच होत त्यो. ते जाऊ दे, केळींचा आम्ही.
ब्रेक करून घेऊ ते विचार आधी.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी तुमचा SM Malvani माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. सध्या घराचं काम चालू आहे, तुमका माहिती आहे. आता बघितलं असत तुम्ही, सगळे चिरे बिरे कोसळून झाले आहेत. तर त्यांनी जे चिरे कोसळल्याने तो कालचा व्हिडिओ होतो. कोसळले ना ते आज आम्ही आता उचलताव. म्हणजे थोडे चांगले चांगले जेवढे चिरे आहेत ना ते बाजूक करताव, नाही तर JCB येऊन सगळे चिऱ्यांची वाट लावीत. तर आता ताच काम चालू आहे. मी जरा आता अंडी आणून जाते, चिरे उचलून त्यांना ताकद येऊ गई म्हणून. आणि हात पण खूप खराब होते बघा. सकाळी उठल्या उठल्या मी चिरे उचलत होता, त्याच्यामुळे मोबाईल हातात घेतलेला नाही, कॅमेरा खराब होत म्हणून. त्याला आता मग अंडी आणूया आता. कशी आहेत अंडी?
अंडी 90 रुपये.
90 रुपये डझन?
हो. किती डझन दिवा?
दोन डझन.
दोन डझन.
अंडे चिरे उचलतात ना, ताकद येऊ होई त्यांका. चला, अंडी तर घेऊन झाली आणि आता आपण घराकडे गेला. शुभम तिकडे काम करतात. काय अंडी आणलं? कोणी मावरा आणला ना? ना छे, माका अंडी हवी. मी एकट्यान खानी.
लवकर ये, लवकर ये, त्यांका काढून देऊ काय?
उचला उचला.
वर स्लॅब घालवता. बाबू खेळ गेलो.
ते कामाचे.
पुढे.
बोजवाडी.
चोकट अंडी.
करूचा का बाबा, करूचा.
चोकट अंडी.
काय गाव पळणीगत वाटतं ना सगळा त्यांचा बघितलं तर.
त्या ती कसं गाव पळवतं.
हा?
पण ती 2 दिवस आधी तात्पुरताच करता ती.
का?
ती ह्या करूची.
का 15 दिवस आधी तयारी असतं.
माणसं कोण तिघेच जाणं.
9 दिवस आणि 15 दिवस.
तिघेच जाणं. आम्ही किती यांचं दोघींचं कापून घे सगळं. ही बघा कांट.
कांटा दोघं कामचे भांडतात.
कांटा.
ही बघा.
तुम्ही तरी खाता. रांधून देशी माका.
हा, आता काय करायचा का?
हा, सप्त पीस आहे माका, बाकी नको.
म्हातारी कोंबडी आणि दोन कोंबडे आहेत. कोणचे ते तकडे पुढे फिरतात.
उचल.
अंडी आपली उकळून झाली आहेत, फक्त आता खाऊची आहेत. हो.
सोललं नाही हं.
काय सोलून देऊ?
सोलून ठेव, पाण्याची बाहेर काढ.
आपल्याक नाही काय आता माझा देवकडे चल मारान देतो खावा घ्यावचा असला तर उतानी आणि पुतानी.
राहा तुम्ही.
अरे गलासा काय हा त्यांचा खायची.
उभी का पाहिजे अंडी?
आणि काय ते बरोबर घेऊन ये.
नाही, माझा उपवास आज.
म्हणजे काय नाही उपासात?
हा, हे काय?
उपासाचाच आहे हा.
मार रे.
त्या हेका धिजा.
काय मारलेलं असताना काय तुम्ही बघा.
एका देवा देवा.
बघा कोण उचलता तो.
उठ. थांब जरा, जरा थांब. या हातावर खाली राहू दे.
होय, मग आहे आमच्या घरात एक दिवस वावरला ही मग गँग खयची ती बघा.
थांब थांब थांब, हातावर काढून जाऊया. त्यांका तिकडे काढू पुन्हा चान्स नाही. उचलल्याने का घेऊन गेले रे? ह्यो फुटलो हा चिरो.
शैलेश.
सायलेश जातो तो आपण तुम्ही पण.
सायलेश जातो लोक मुंबई.
चिऱ्यावर चिरे टाकीत राहू नको, चिरे फुटतले मग. फिरवीत राहा तो.
ह्या काढलाच नाही रे. कसा? जेसीबी. तू तो वेदूनी भारी करता ना?
राग गेलो दिसता, बोललोय तो काली. बोलान गेलो ना, येता आणि आता दुपारी गेलो.
तो गेलो रूमला ना.
हो.
म्हणजे काय, काय ढकल एका. हा. ओके.
ते जुने आहेत रे ते.
चौतरो बघा. तरी किती आले असतील आता टाकून सकाळपासून? काय? होय हो. हे किती चिरे झाले असतील आता? हा? होय, 700. पण चिरो हा किती मोठो बघा.
ह्यो त्यावेळी चौतरो बांधलेलो होतो, काय तर दगडाचो. अजूनही किती मजबूत बांधलेलो हा बघा, अजिबात हलत नाही हा. काय दगड हा बघा.
<laughs>
डेंजर आहे.
कॉन्ट्रॅक्ट बदलला. आता काय करतात? खळा करतात का रे? आता काय करतो? खळा.
काय तरी करू बाया.
हा, खळा करतो.
वेल्डिंग
सैल नाही जाऊची ना?
तुका धंदो नाही काय?
सैल नाही जाऊची ना?
तेव्हा ते बसा गेले थंय. होळीची मेडा की काय ती? काय हो?
कातर काड्याची घेऊ नको भाई, त्या दिवशी बडबडाक लागलो हा. कातर काड्याची एक घातले नाही आता कापून.
कातरकडे नाही, होळी आहे.
नाही, होळी ना ते होय ह्याच्या आधी ठेवल्या ना दोन बर्गे.
तू काप, तू काप.
काप.
काय कापलास कधी?
अरे हे का रे, कायच नाही. हो, ती कायच नाही.
तकडना फोन करतात, माका आता मॅचिंगा जाऊचा. तर आता ह्या झाला का आपण मॅचिंगा जाऊया. देवघरात खंय जाऊचा म्हणतात क्रिकेट खेळाक.
अरे जा गेली, माका आवाज इलो. पुढे बघ.
हा, टीम एकत्र आली.
शॉर्ट पिच बॉल भारी मारता.
घंटा इलो मेला एवढ्या लांब. 4 किलोमीटर हा? दोघा एक सांगता दोन, एक सांगता चार.
चल, दोन दोन, त्याचे दोन, याचे दोन, चार. चल. हा, आणि आमचे दोन, सहा. उमेशभाईची प्रॅक्टिस चालली या. किती षटकार मारणार? माझ्यावर मारू नको एवढा क. हा, खय आम्ही खय लावूया देवगडात? किंजवडे गाव तिला.
आपल्याकडे नृत्य केलेलं नाही ना.
आहे ना? हा हा
मंदिरात.
आहे ना. कुणकेश्वर किती, 10 मिनिटं लागतात ना?
नाही रे, आता 15 किलोमीटर आहे थंयसून.
20 मिनिटं. ये ना.
बोलची तुझी बाबा काय?
काय?
बोलची तुझी उघडच तीन अरे खया.
असा ना.
या ठिकाणी एकच धाव. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या होते ती 7. एक गडी बाद 7.
लोकांचे आंबे बिंबे काढू नको.
बाजूक राहा, त्यांका आधीच सांगा, आंबे काढू जातील काहीतरी.
हस्तांतरण केलं होतं जय स्वराज्य प्रतिष्ठान हरकुळ खुर्द संघाला.
थांब थांब रे, आमची मॅच चालू झाली आज, गप बसा ना, म्हणून तुमका काही नेत नाही मी. पहिलो बॉल.
फलंदाजीसाठी स्ट्राईकला खेळतो तो संकेत, तर नो स्ट्राईकला प्रथमेश. आखूड टप्प्याचा चेंडू, पहिला चेंडू हुक करतोय लेग साईडच्या दिशेने.
दोन घे, दोन घे, दोन घे, दोन घे.
यावरती एक धावा धावून पुन्हा मात्र दुसऱ्या धावाचा प्रयत्न असेल आणि मला वाटतं गचा थ्रो या ठिकाणी पाहायला मिळतो.
घे ना दोन.
यावरती दोन धावा, दोन धावांनी संघाचं खातं फुलतोय संकेत.
काय झालं त्यांचा?
पुन्हा एकदा गोम्या सामन्याला सुरुवात होते. त्यांचा डावून मारा करतोय रिव्हर्सचा अटेम्प्ट,
काय? एक? हे विवेक, मी काल 5-6 बॉल ट्राय केले तर एक बॉल लागलो ना, त्याच्या लागतो हा.
परंतु बॅटच्या स्वरूपात मात्र एक धाव. एक धावने संघ पोचतोय तो 3 या धावसंख्येवरती. मर्यादित 2 षटकांचा सामना. जैनवन किंजवड विरुद्ध हरकुळ या दोन संघांमध्ये आता मात्र ठुकरून स्पोर्ट्स दोन्ही संघाचे संघनायक या ठिकाणी नाणेफेकीसाठी यायचं आहे.
वा भारी रे.
आर्यदुर्गा कुणकेश्वर विरुद्ध ठुकरून स्पोर्ट्स दोन्ही संघाचे संघनायक
काय हा कापावर.
फोड ना, फोड ना, फोड ना भाऊ, फोड.
नाणेफेकीसाठी या.
ए स्प्राईट दे जरा दादा, स्प्राईट दे.
बटाट्याची कापा.
अरे एक तुकडा भाकर दे.
माका दे तुकडं.
काय तुकडं झाले संपली.
हो. अमित काय तो बॉलिंग का? धारण गेले का? लूज बॉल लागले किती मरू जिंकला. म्हणजे आता मी सेमीफायनलला गेलो आणि सोमवारी सेमीफायनलला. काय रे घे ना, आपला आपल्याकडे ठेवायचा. मी ठेवलंय सगळे बॅग येतोय गावले ते ही.
होय होय, धन्यवाद.
हा Thank you. चला आता आमचे 3 मॅची झाले आणि आम्ही 3च्या तिन्ही मॅची जिंकला. तर सोमवारी सेमीफायनलला, तर सोमवारी आता येऊ का सेमीफायनलला. उमेश भाईन एक कॅच भारी घेतल्यान आणि त्या कॅचमुळे आम्ही मॅच जिंकला असं आमका वाटतं. चला तर आता घरात जाऊया. हो सगळे ओव्हरचे रन गेले एक्स्ट्रा. बॅटिंग काय मारू नाही त्यांनी. ए बाजू राव, ए बाजू राव, पुढे का गाडी.
आणि योगेश जाधव. स्ट्राईकला जात आहेत पाहिजे.
चला यार, चला
योगेश पाडवी.
चलो.